आमच्या उत्पादक गटाचं नाव आहे सावली उत्पादक गट. या गटामार्फत आम्ही हे युनिट चालवतो.
जर एखाद्या नवीन बचत गटाला जर ह्याची तयारी करायची असेल तर काय करावं लागेल? ही कुठली गावठी जात आहे, कुठली जात?
कावेरी.
कावेरी नावाची जात आहे.
पहिल्या बॅचेच्याच खर्चातून दुसरी बॅचचा खर्च भागवला.
ह्याला मदर पोल्ट्री का म्हणतात, म्हणजे मदर युनिट का म्हणतात? नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजचा भाग विशेष आहे कारण आपल्या शेजारीच असलेल्या मदर पोल्ट्री फार्ममध्ये आपण आलेलो आहोत. शेजारी म्हणजे अगदी माझं घर दिसते का तुम्हाला, त्याच्या समोर पुढेच आहे आमचं. तर हे एक बचत गट चालवतं, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. चला आपण सुरुवात करूया. तर म्हणजे आपल्याला माहिती द्यायला या दोघी उभ्या आहेत, आपल्या शेजारीच आहेत. हां, तुम्ही आधी सर्वात पहिले आपली ओळख करून द्या दोघींनी.
माझं नाव स्मिता अनिल दळवी, मुक्काम पोस्ट झापडे, तालुका लांजा. मी ग्रामसंघामध्ये काम करते. आमच्या उत्पादक गटाचं नाव आहे सावली उत्पादक गट. या गटामार्फत आम्ही हे युनिट चालवतो.
आपलं नाव?
प्रतीक्षा प्रकाश मांजरकर, मुक्काम पोस्ट झापडे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी.
हे बचत गट कधीपासून तुम्ही स्थापन केला हा?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली. आणि हा जो पोल्ट्री मदर युनिट आहे ह्याला सुरुवात कधी केली?
जानेवारीत. आता या जानेवारीला 1 वर्ष पूर्ण होईल.
या वर्षीच्या जानेवारी, म्हणजे या जानेवारीत 1 वर्ष पूर्ण होईल. म्हणजे आता तुमची ही चौथी बॅच आहे असं मी ऐकलंय, बरोबर?
हो.
हां. मंडळी, या दोघी कॅमेऱ्यावरती बोलण्यासाठी एकदम नर्वस झालेल्या, त्यांच्या हावभावावरनं आपल्याला कळेलच, तर थोडं समजून घ्या त्यांना. तर सुरुवात केली तेव्हा काय काय करावं लागलं तुम्हाला? जर एखाद्या नवीन बचत गटाला जर ह्याची तयारी करायची असेल तर काय करावं लागेल?
सुरुवातीला आम्ही पोल्ट्रीपासून सुरुवात केली. गोटा होता आमचा.
हा हा तुमचा जुना गोठा होता आणि जुन्या अवस्थेत होता, हा पूर्ण बांधलेला आहे मित्रांनो.
मग गोट्याच्यावर आम्ही पूर्ण
पुन्हा एकदा तो पत्र्याची शेड आणि नेट वगैरे लावून बांधलेला आहे, तो आपण दाखवूच. अशा प्रकारे यांच्या जुन्या गोठ्याची जागा आहे ती त्यांनी पुन्हा उभारून नवीन बांधलं आहे हे सगळं. आणि अशा प्रकारे भिंत, अर्धी भिंत आणि जाळी, मेटलची जाळी, त्याच्यावरती शेड नेट असं करून आता ते सगळं हवेसाठी ओपन करतात बघा त्यांना. आता कोंबड्या वर चढून बसतील.
पूर्ण तयार केलं. नंतर आम्ही 1000 पक्षी आणले. 1000 पक्षी त्यांना खाद्य वगैरे 1 महिन्याचे करून आम्ही तो पक्षी 100 रुपयाने विकतो.
म्हणजे तुम्हाला एका दिवसाचा पक्षी मिळतो, म्हणजे अंड्यातनं बाहेर निघालेला कोंबडीचं पिल्लू तुम्हाला एक.
हो, एक दिवस.
आणि ही कुठली गावठी जात आहे, कुठली जात?
कावेरी.
कावेरी नावाची जात आहे.
आणि मग ह्याच्यासाठी जे प्रशिक्षण लागतं ते तुम्ही घेतलंय म्हटलं ना?
हो, 10 दिवसात
हा, तर हे प्रशिक्षण तुम्हाला कुठे मिळालं?
हां.
गटामार्फत.
गटामार्फत, उमेदच्या गटामार्फत.
उमेद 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 गटामार्फत.
उमेद गटामार्फत तुम्हाला.
हां.
आणि मग हे कसं जिल्हास्तरीय की तालुकास्तरीय?
नाही, तालुका असतो.
मग तुमचं हे लांजातच होतं का?
हो, 10 दिवसात
हां, लांजाला.
10 दिवसाचं प्रशिक्षण मिळालं.
सर्टिफिकेट वगैरे मिळालं.
हां.
म्हणजे तुमच्या बचत गटापैकी दोघींनी घेतलंय हे
हां, दोघींनी
हां.
प्रशिक्षण.
केलं आणि त्याच सगळं लसीकरण म्हणजे देखभाल सगळी करायची पिल्लांची, तेच करतात दोघे.
अच्छा, मी हां हे विचारायचं विसरलो, तुमची म्हणजे संख्याबळ किती आहे आता सध्या बचत गटाची?
तर ते दोघीच बचत गटात आहेत 16 जणी.
16 जणी.
हां, मग त्यापैकी दोघीच दोघीच करतात, दोघीच.
हां, आणि या प्रोजेक्टसाठी या दोघी जणींचं ट्रेनिंग झाल्यामुळे त्या कार्यरत आहेत. तर 10 दिवसाचं जे तुम्ही शिकलात त्यामध्ये काय काय शिकलात अंदाजे सांगा, म्हणजे एखाद्याला नवीन माणूस असेल त्याला ओळख होईल त्याची.
डोस द्यायचे म्हणजे लसीकरण, लसीकरण, त्यांची देखभाल कशी, खाद्य किती घालायचं,
डोस द्यायचे. हां. खाद्य कसं घालायचं, पाणी कसं घालायचं, चोचे कापायचे
चोची कापणे.
हां, म्हणजे अगदी पिल्लू हातात आल्यापासून त्याला संगोपन म्हणजे जे काही लसी देणं आहेत, चोच कापण्यापासून ते म्हणजे एकमेकांना इजा करू नये म्हणून चोच कापली जाते, तर हे सगळं तुम्हाला प्रशिक्षण मिळालं.
नाही.
त्यानंतर ही चौथी आहे तुमची बॅच. तर पहिल्या बॅचमध्ये काय कसे अनुभव आले तुम्हाला? सर्वात पहिली जी बॅच होती ती?
तेव्हा थंडी खूप होती, थोडासा त्रास झाला.
हां, जानेवारी महिना.
हां, त्रास झाला, पण बॅच झाली यशस्वी. त्याच्यानंतर मग पहिल्या बॅचेच्याच खर्चातून दुसरी बॅचचा खर्च भागला जातो.
अच्छा, मग तुमची ती सगळी विकली गेली पहिली जी बॅच आहे, बरोबर.
हो, सगळी विकली गेली.
हां,
आता फक्त चौथ्या बॅचचे आहेत 3 महिन्याचे शिल्लक, 250 आहेत.
बरोबर. म्हणजे तुम्हाला एका वेळेला किती मिळतात?
1000.
1000 पिल्लं मिळतात एका दिवसाची. ती तुम्हाला एक महिन्याची बनवून मग तुम्ही विकू शकतात, बरोबर. ह्याला मदर पोल्ट्री का म्हणतात, म्हणजे मदर युनिट का म्हणतात?
कारण ते एक दिवसाचं पिल्लो आणतो आम्ही, म्हणजे लहान पिल्लो असतं ते.
म्हणजे हां,
मग ते एक महिन्याचं करीपर्यंत जसं आई आपल्या बाळाला सांभाळते तसं ते त्या लहानाचं मोठं करायचं असतं, त्याच्यामुळे त्याला म्हणून ते मदर युनिट म्हणतात त्याला.
बरोबर. म्हणजे तुम्ही त्यांचे आई आहेत असंच याचा अर्थ आहे, बरोबर.
हो. हम्म.
मग आता हे जे एक महिन्यानंतर किती वेळपर्यंत हे तुम्ही ठेवतात?
हम्म.
म्हणजे आता हे तर 2.5 महिन्याची, 2-3 महिने.
आता हे 3 महिन्याचे झाले. जर सीझन असेल ना, कोंबडे संपायचे असतील तर आम्ही मग 6 महिन्यापर्यंत ठेवतो.
हां, बरोबर. मग हा घाऊक जातो की म्हणजे कसं, म्हणजे तुम्ही हा एक एक कोणी घेऊन घ्यायला?
नाही, शक्यतो घाऊकच जातो.
हां,
एक एक क्वचित कोणी घेतला तर, नाहीतर घाऊक नाही जातो.
बरोबर.
10, 20, 50, 100 असे जातात.
त्याच्यामुळे लावून दिला यांनी.
हां, तर म्हणजे तुम्ही पाहू शकता त्यांनी मस्तपैकी जाळ्या वगैरे करून हा जो जुना गोठा आहे त्यांचा त्याला कन्वर्ट केलंय. छानपैकी त्यांनी मजबूत बांधकाम करून हे असं बांधलेलं आहे. या खिडक्यांना जाळ्या लावल्या आहेत जेणेकरून पक्षी बाहेर जाऊ नये किंवा त्यांना बाहेरून कसली इजा होऊ नये, मुंगूस वगैरे येऊ नये. आणि अशा प्रकारे हे 2.5 ते 3 महिन्याचे आहेत सगळे. कसे टकामका बघतायत बघा. मग तुम्हाला जे काय म्हणतात ग्राहक, तुमचे ग्राहक हे सापडायला पहिल्या बॅच पासून तुम्हाला मिळाले की त्यामध्ये?
नाही, आमच्या बचत गटामार्फतच जरा मीटिंग होते महिन्याची, त्याच्यातून मग ते मागणी घेतली जाते.
अच्छा, हां,
आमच्या CRP ताई काम करतात, मग त्याने ते
बरोबर. नाही, हेही महत्वाचं आहे, कारण की एखाद्या नवीन बचत गटाला ह्याची सुरुवात करायची असेल तर त्यांचा खप पण झाला पाहिजे ना.
नाही, आमच्या बचत गटामार्फत मागणी येते तालुक्यातून आणि त्याच्यामार्फत आम्ही देतो त्यांना.
बरोबर, हां.
सगळे गाव, आमची गाडी आहे प्रभाग संघाची, त्याच्यातून आम्ही विक्री करतो.
बरं, ते जे लहान पिल्लं येतात त्याला पण काही विशेष काळजी घेऊन तुम्हाला आणावं लागतं, बरोबर?
होय.
ते ट्रे वगैरे मी पाहिले आतमध्ये, तर ते असं म्हणजे कसंही तुम्ही घेऊन जाऊ शकत नाहीत त्याला, बरोबर?
नाही नाही.
तर विशेष काळजी करूनच तुम्हाला त्या ट्रेमधनं ती पिल्लं आणायची असतात. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या गावामध्ये, आपल्या बचत गटांमध्ये आपण अशा प्रकारचा पोल्ट्री मदर युनिट चालू करून एक बऱ्यापैकी सेकंड इन्कम आपण ठेवू शकतो. खूप चांगला उपक्रम आहे, या कामाला पुढे चांगलं भविष्य आहे, तर आपण इथे लक्ष घालू शकतात. तर जर कोणाला याबद्दल माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिसतात या नंबरवरती तुम्हाला फोन करू शकतात का ते?
हो.
हां, जर कोणाला याच्याबद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल तर या स्क्रीनवर दिलेले जे नंबर आहेत बॅनरवरती, या 2 नंबरवरती तुम्ही या बचत गटाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर म्हणजे नर कोंबड्यांचा हा वेगळा सेक्शन त्यांनी बनवलेला आहे, कारण की त्या ज्या कोंबड्या आहेत फिमेल्स, त्यांना हे भरपूर त्रास देतात, डिवचतात वगैरे, तर त्यांना असं क्लोज्ड ऑफ वेगळं एक सेक्शन बनवून ठेवलेलं आहे.
हे बघा, तर यांचे आता तुम्हाला त्या मगाशी बघितल्या त्या सगळ्या कोंबड्या आणि हे कोंबडे, तर यांच्यामध्ये तुम्हाला तुरा बिरा सगळा एकदम प्रकर्षाने दिसेल. जसं त्या म्हणाल्याप्रमाणे ही कावेरी जात आहे कोंबड्यांची. आणि याचं जे बीज आहे किंवा हॅचरीमधनं जे मिळतं ते कोल्हापूर, सातारा इकडनं मिळतं. अधिक माहितीसाठी तुम्ही मगाशी स्क्रीनवर दिसलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला इत्थंभूत माहिती पुरवली जाईल. तर मंडळी आजच्या भागापुरता एवढंच, भेटूया पुढच्या भागात. पण जाता जाता मी एवढं सांगेन की आपल्या गावामध्ये असा काही बचत गट असेल ज्यांना आपण हे सुचवू शकता, तर त्यांना ही व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून हे ज्ञान आहे ते सर्वत्र पसरेल. तर एवढंच बोलून आपण इथे थांबूया, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.